सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. गेल्या 4 वर्षात कोपरगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली असून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अहोरात्र झटत आहे. नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करत आहे. मागचे 5 वर्ष तर जाऊ द्या, मागच्या 40 वर्षांमध्ये सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक काम तर करता आली नाहीच, परंतु व्यक्तिगत कामं जर कोणी सांगितली तर लोक त्यांच्या मागे काम सांगायचे आणि ते पुढे पुढे पळायचे, अशी परिस्थिती मागच्या काळात राहिलेली आहे. म्हणून त्यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही, अशा शब्दात कोपरगावचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे यांनी विरोधी कोल्हे कुटुंबियांचे नाव न घेता चांगले सुनावले आहे.
जे काही कामं पूर्ण मतदारसंघामध्ये चालू आहे किंवा जे काही चित्र पूर्ण मतदारसंघाचं बदललेलं दिसते, तर मग काही लोकांना दिशाभूल करण्याचा त्या ठिकाणी धंदा त्या ठिकाणी झालेला आहे. कुठलंच त्यांना काही याच्यावर टीका करता येत नाही. त्याच्यामुळं आत्तापर्यंत मागचं 5 वर्ष तर जाऊन द्या, परंतु या 40 वर्षामध्ये मागच्या सत्ता ज्यांच्याकडे होती त्यांना सार्वजनिक कामं तर करता आली नाही. व्यक्तिगत जर कामं कोणी सांगितली तर माणसं असं मागून कामं सांगायची आणि ते पुढे पुढे पळायची, अशी परिस्थिती सातत्याने मागच्या काळामध्ये राहिलेली. ते म्हणून त्यांनी काही कामं सांगण्याची किंवा आम्हाला शिकवण्याची गरज नाही. लोकांच्या ज्या गरजा आहे त्या लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो.
शिर्डीच्या साई मंदिरातील मूर्तीची दिवसेंदिवस झीज होत आहे. या मूर्तीचा अत्याधुनिक 3D स्कॅनिंगद्वारे डाटा संरक्षित केला तर पुढच्या शेकडो पिढ्यांना किमान आज दिसतीये तशी साई मूर्ती बघता येईल, अशी माहिती मूर्ती तज्ज्ञांकडून मिळत आहे. कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारात समृद्धी महामार्गावर स्विफ्ट डिझायर कार व कंटेनरच्या अपघातात 3 जण ठार झाले तर 2 जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. राहुल राजभोर, उमेश उगले, भाऊसाहेब पैठणे अशी मयतांची नावे आहेत. कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना कर्जत तालुक्यातील पिंपळवंडी येथील गेले 16 वर्षांपासून विविध आजारांच्या रुग्णांवर उपचार करण्यास बोगस डॉक्टरचे बिंग फुटले असून त्याच्यावर आरोग्य पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. रोबिन विश्वास असं गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टरचे नाव आहे. पंचायत समितीचे आरोग्य विस्तार अधिकारी व शासकीय बोगस वैद्यकीय व्यावसायिक शोध समिती सदस्य मारुती मच्छिंद्र जाधव यांनी त्यांच्याविरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे शेतजमिनीच्या वादावरून शेतकरी पती पत्नीस बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दुप्पट पैसे मिळवून देण्याचे आमिष दाखवून कर्जत तालुक्यातील कोंभळी येथील वृद्ध पेन्शनदारांची फसवणूक करण्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत संबंधितांनी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील मुळा नदी पात्रातील पाण्यात हॉटेलच्या कामगार बुडल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी दुपारी घडली. परिसरात एकच गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. कृषी विभागाच्या गलथान कारभारामुळे तालुक्यातील नेवासा, बुद्रुक, सोनाई, चांदा, घोडेगाव मंडलातील अग्रमी व उर्वरित विमा नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित राहिले आहेत. ही नुकसान भरपाई न मिळाल्यास 15 मार्चपासून आंदोलन करण्याचा इशारा प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं आहे. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. रेल्वे विभागाने मालधक्क्यांच्या जागेचे पुरावे जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावेत, त्यासाठी राज्य व केंद्र सरकारची संबंधित विभागांची समिती तयार करावी. तसेच वन विभाग व खाजगी मालमत्ता धारकांतील जागा रेल्वे विभागाची असल्याचे सिद्ध करावे. तोपर्यंत कोणतीही कारवाई करू नये, अन्यथा बेकायदेशीर मागणी रेल्वे प्रशासनाविरुद्ध कारवाई केली जाईल, असा इशारा खासदार सुजय विखे पाटील यांनी दिला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.